घरात घुसू मारू असा जरांगिणी मोर्चाला संबोधित करताना इकडे परभणी तिकडे धाराशिव आणि मध्ये बीड बीड मध्ये सापडलेल्या प्रत्येक वंजारी समाजाच्या घरात घुसघुसू आम्ही दांडके तुर्जस्तोर मारू असा नांदेडच्या माळाकोळी पोलीस ठाण्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्यावर गुन्हा दाखल परभणी येथील आक्षेपार्ह विधानाबद्दल गुंडा दाखल सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ परभणी येथे आयोजित निषेध मोर्चे वेळी मराठा आंदोलक मनोज जरांगी पाटील यांनी वंजारी समाजाबद्दल केलेल्या आक्षेपार्ह विधानाचं राज्यभर पडसाद उमटत आहे बीड पुणे यानंतर आता नांदेडच्या माळापोळी पोलीस ठाण्यात मनोज जरांगी पाटील यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला परभणी येथे आयोजित मोर्चा दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री धनंजय मुंडे यांच्या बद्दल आक्षेपार्ह शब्दाचा वापर केला होता शिवाय विशिष्ट समाजाच्या लोकांना घरात घुसून मारण्याच्या धमकी भाषा वापरली यामुळे सकल ओबीसी समाजाच्या भावना दुखावल्या गेल्यानं सकल ओबीसी समाजाच्या वतीनं माळाकोळी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला माउली गीते यांच्या फिर्यादीवरून मनोज जरांगे पाटील यांच्यावर अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आज माळाकोळी पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही सकल ओबीसी समाज लोहा कंदारच्या वतीने आज या ठिकाणी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत गुन्हा दाखल करण्याचं कारण म्हणजे आमच्या ओबीसीच्या बहुजनांच्या भावना दुखावलेल्या आहेत जे की परभणीमध्ये स्वर्गीय संतोष देशमुख सरपंच मसाजोग जिल्हा बीड यांच्या खुनाच्या निषेधार्थ जो मोर्चा काढला होता त्या मोर्चामध्ये आमदार सुरेश धस आणि मनोज जरांगी त्याच्यानंतर बीडमध्ये आलेल्या अंजलिताई दमानिया यांनी आमच्या समाजाच्या भावना ओबीसी समाजाच्या भावना दुखावलेल्या आहेत दुखावण्यासारखं आक्षेपहार्य बोलणं त्यांनी या ठिकाणी बोललेले आहेत घरात घुसू घुसू मारू असा जरांगिणी मोर्चाला संबोधित करताना इकडे परभणी तिकडे धाराशिव आणि मध्ये बीड बीडमध्ये सापडलेल्या प्रत्येक वंधारी समाजाच्या घरात घुसघुसवामी दांडके तुर्जस्तोर मारू असा मारण्या इतपतची भाषा वापरलेली आहे आणि आमच्या मुंडेसाहेबांच्या घराण्यांना जे आमचे दैवत आहेत त्या घराण्यांना हरामखोर हा शब्द त्यांनी वापरलेला आहे या घटनेचा निषेध करण्यासाठी आणि संबंधित ज्यांनी ज्यांनी असे भाषण केलेत अशा वक्त्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही आज माळाकोळी पोलीस स्टेशनला आलेलो आहोत आम्हीसुद्धा सकल ओबीसी बहुजनांच्या वतीने स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या खुनामध्ये जे दोषी आहेत जे दोषी गुन्हेगार आहेत खरंतर गुन्हेगाराला कुठली जात नसते परंतु त्यांच्या खुनामध्ये जे दोषी गुन्हेगार आहेत त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे या ठिकाणी ब्युरो रिपोर्ट जनतेचे मत न्यूज नेटवर्क माळाकुळी नांदेड